Good Morning Akola या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, दर बुधवारी आपण Good Morning Akola या कार्यक्रमाच्या माध्यमातून एका व्यक्तिमत्वाला भेटतो, त्यांच्याकडून ते करीत असलेल्या कार्याविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्नही करतो. श्रोत्यांनो, आज चित्रकला या कलेविषयी थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चित्रकलेच्या माध्यमातून आपल्याला मानवी सर्जनशीलतेचा आविष्कार बघायला मिळतो. चित्रकला तशी ही अतिशय पुरातन आहे हे आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. लिओनार्डो the Vinci असेल, राफेल असेल, मायकेल अँजेलो असेल, राजा रविवर्मा सारखे अनेक महान चित्रकार या ऐतिहासिक कालखंडात होऊन गेलेले आहेत. तसंच भारतीय चित्रकला विविध शैलींनी समृद्ध असल्याचं आपण बघतो. वारली चित्रकला असेल, मधुबनी चित्रकला असेल, पाश्चात्य चित्रकला असेल, या कलेच्या माध्यमातून मानवी भावना, आपल्याला लाभलेला सांस्कृतिक वारसा याविषयी अधिक माहिती देतच असतात. श्रोत्यांनो, आज स्टुडिओमध्ये आमंत्रित पाहुणे आहेत चित्रकलेमध्ये पारंगत असलेले, अकोल्याच्याच सुगंधी मातीत जन्माला आलेले, निसर्गातील अनेक रंगीत घटकांशी संवाद साधणारे ज्येष्ठ चित्रकार सतीश पिंपळे सर. पिंपळे सर, आपलं सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी मनपूर्वक स्टुडिओमध्ये स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार श्रोते हो.
पिंपळे सर, आपण जी डी आर्ट ही पदवी पुण्यामधनं घेतलेलीच आहे आणि ती पेंटिंगमध्ये पूर्ण केलेली आहे.
हो,
हा जो आपला कलेचा एक जो प्रवास होता, या प्रवासाला जी काही सुरुवात झाली आणि तो प्रवास कसा बहरत गेला याविषयी जर आपल्या श्रोत्यांना अधिक माहिती सांगितली तर, म्हणजे आपल्या बालपणापासूनच आपल्याला ही छंद होता का आपल्याला हा?
बरोबर आहे, बरोबर आहे. तसं पाहिलं तर चित्रकला ही कदाचित माझ्यासोबत माझ्या जन्मापासून असावी, कारण सगळ्यात सुरुवातीला कुठलं चित्र मी काढलेलं आहे हे मला आठवत नाही.
अच्छा.
आणि मला आठवणारं पहिलं चित्र आहे एका सिंहाचं, बसलेल्या सिंहाचं.
हां हां.
ते मी खूप लहान असताना काढलं होतं, तर ते मला पहिलं चित्र आठवतं.
अच्छा.
त्याच्या आधी कि किती काढले असतील आणि किती रेघोट्या ओढल्या असतील माहिती नाही, परंतु त्या चित्रापासून माझी सुरुवात झाली. आणि मला असं वाटतं की ही रेष किंवा लाईन किंवा कलर्स हे सगळे माझ्यासोबतच सुरुवातीपासून असावेत. त्याच्यामुळे मला चित्रकला अतिशय आवडते आणि त्याच क्षेत्रामध्ये मला शिक्षण घेता आलं, उच्च शिक्षण घेता आलं आणि पुढे याच क्षेत्रामध्ये मला लेक्चरर म्हणून सर्व्हिस करता आली आणि आता सध्या मी फ्रीलान्स आर्टिस्ट म्हणून इथे काम करतो आहे.
हं.
अशा प्रकारचं भाग्य मिळणं फार क्वचित असतं आणि ते मला मिळालं आहे. याच्यासाठी खरोखरच परमेश्वराचे, चैतन्याचे, ईश्वराचे आभार मानायला पाहिजे, कारण मी त्याच क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
हं, हं.
सर, जी डी आर्टमध्ये जी आपण ती पदवी घेतली आहे, तिथून पुढे हा कसा प्रवास बहरत गेला याविषयी जरी थोडं आपण सांगितलं तर.
हां, लहानपणापासून माझ्या पायाला पोलिओ असल्यामुळे आमच्या वडिलांचं एक मोटर मेकॅनिकल वर्कशॉप होतं.
हं, हं.
तर त्या वर्कशॉपमध्ये असलेले अवजड कामं जे आहेत ते कदाचित माझ्याकडनं होणार नाही म्हणून मला आमचे फॅमिली डॉक्टर आहेत डॉक्टर वेसलेकर, त्यांनी सांगितलं की याला ज्या क्षेत्रामध्ये आवड असेल त्या क्षेत्रामध्ये तू त्याला काम करू दे.
हं, हं. हं, हं.
आईवडिलांनी देखील मला नंतर प्रोत्साहन दिलं आणि पुढे त्यांच्या लक्षात आलं की मला चित्रकलेमध्ये रस आहे. मग त्यांनी मला चित्रकलेमध्ये प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली.
हं.
मग मी पुढे शिक्षण झाल्यानंतर नाशिकला चित्रकला महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि तिथून माझ्या चित्रकलेला सुरुवात झाली. तीन वर्ष मी तिथे होतो नाशिकला आणि त्यानंतर पुण्याला अभिनव कला विद्यालयामध्ये.
हं, हं.
तर अभिनव कला विद्यालयामध्ये शेवटच्या वर्षाला असताना मला औरंगाबाद येथील लेक्चररशिप करण्याची संधी मिळाली. तिथल्या प्राचार्यांनी मला तिथेच सिलेक्ट केलं आणि त्यांनी सांगितलं की तुमचा हा डिप्लोमा झाल्यानंतर तुम्ही तिथे या आणि तिथे तुम्हाला लेक्चररशिप म्हणून आम्ही स्वीकारत आहोत.
हं, हं. हं, हं.
आणि तिथून माझा मग प्रवास सुरू झाला चित्रकलेमधला. लेक्चररशिपमध्ये मुलांना अजिंठ्याला, वेरूळला तिथे घेऊन जाणं, स्केचिंग करणं अशा प्रकारचं सुरुवात झाली.
हं, हं.
आणि जेव्हा मी नाशिकला चित्रकला महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला तेव्हा माझ्या लक्षात आलं की चित्रकला हे खूप मोठं क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये खूप काम करण्यासारखं आहे.
बरोबर.
तर तेव्हापासून मला जे जे मला शिकता येईल ते ते मी शिकायचा प्रयत्न करतो आहे. अजून देखील मी विद्यार्थी आहे असं समजतो, कारण नवीन शिकण्यासारखं खूप असतं, तर ते मी आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
हे जी डी आर्ट झाल्यानंतर खऱ्या अर्थाने मला वेगवेगळे विषय समजलेत, वेगवेगळे टेक्निक समजलेत, वेगवेगळे मीडियम्स काय असतात, वेगवेगळ्या माध्यमातून कसं काम करायचं, वेगवेगळ्या सर्फेसेसवरती, वेगवेगळ्या पृष्ठभागांवरती कसं काम करायचं आणि कोणत्या विषयाला काय म्हणायचं, विविध प्रकारचे जे चित्र आहेत ते त्या लायब्ररीतून म्हणा किंवा त्या शिक्षणातून मला ते पाहायला मिळालेत.
हं, हं, हं. हं, हं.
आणि चित्रकलेचा वारसा आपल्या भारतामध्ये भरपूर आहे.
हं, हं, हं.
वेरूळ आणि अजिंठा याच्यामध्ये तर अक्षरशः खजिना असल्यासारखं आहे ते. शिल्प, उत्थित शिल्प आणि पेंटिंग्स या तिन्ही याचा संगम जे आहेत हे या वेरूळ आणि अजिंठ्यामध्ये आहेत.
हं, हं.
आणि मी शक्यतो सुट्टीच्या दिवशी मुलांना तिथे घेऊन जात असे आणि त्यासोबतच माझा अभ्यास पण मी करत असे. शिक्षणाच्या सोबतच मला एक आणखीन एक संधी चांगली अशी मिळाली की पुण्याला असताना सकाळ प्रेस, अभिनव कला विद्यालय आणि औंध संस्थान या तीन संस्थांच्या मार्फत मला अजिंठ्यातील चित्रांची प्रतिकृती करण्याची संधी मिळाली.
हं, हं.
तर तिथे मी केव नंबर दोनमध्ये असलेलं जे खूप सुप्रसिद्ध असं एक चित्र आहे पद्मपाणी बुद्धाचं, त्याच्या शेजारी असलेल्या चित्राची मी नक्कल केली आणि म्हणजे हुबेहूब तसं ते मला सात दिवसामध्ये मी ते तयार केलं आणि ते आता सध्या औंध संस्थांकडे ते चित्र असावं कदाचित, हो, ते त्यांनी जपून ठेवलेलं आहे.
हं, हं. अच्छा. ते जपून ठेवलेलं आहे त्यांनी आणखीन. पिंपळे सर, आपण बघतोय की चित्रकलेमध्ये अनेक शैली आहेत. काही चित्रकला आपल्याला वास्तववादी वाटतात, काही रिअलिस्ट असतात, तर काही आपल्याला म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट म्हणून किंवा अमृत म्हणून असतात, तर काही प्रभाववादी असल्याचंही आपल्याला जाणवतं सर. ह्या ज्या वेगवेगळ्या शैली आहेत सर, याविषयी आपण आपल्या श्रोत्यांना कसं व्यक्त होऊन सांगाल सर? कारण सामान्यतः श्रोत्याला एवढंच माहिती आहे चित्रकलेबद्दल की एक स्केच काढावं, त्यामध्ये कलर भरावा, <laughs> बाकी शैलींविषयी काही माहितीच अवगत नाही आहे.
आता सध्याचा काळ हा मोबाईलचा काळ आहे, तर त्याच्यामुळे प्रत्येकाच्या हातामध्ये सध्या मोबाईल आहेत आणि टेक्नॉलॉजी खूप डेव्हलप झालेली आहे. आणि असं असताना चित्रकलेविषयी नेमकं काय आपल्याला घ्यायला पाहिजे किंवा काय असायला पाहिजे याच्याविषयी संभ्रमात असण्याचंसुद्धा शक्यता आहे.
बरोबर.
परंतु मला असं वाटतं की चित्रकला जी आहे ती ही फक्त कॉपी पेस्ट नसावी, ते त्याच्यामधून त्या क्रिएट क्रिएटिव्हिटी किंवा स्वतःचं निर्मिती, स्वनिर्मितीला खूप प्राधान्य असायला पाहिजे.
हं.
आणि तसं पाहिलं तर मनुष्य हाच एक निसर्गाचं खूप मोठी देण आहे. आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे अशा आपलं मन, आपली बुद्धी, आपले डोळे, आपले कान, आपली त्वचा या अनेक या इंद्रियांपासून आपल्याला काही ना काहीतरी मिळत असतं. निसर्गामधनं आपल्याला काही ना काहीतरी मिळत असतं आणि तुमच्या मनामध्ये जे काही ते पाहिल्यानंतर तरंग निर्माण होतात त्याची प्रतिकृती किंवा त्याचं प्रेझेंटेशन आपण जर समजा एखादं सरफेसवर तयार करायला सुरुवात केलं तर ते मनोहारी चित्र तयार होतं असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं.
आणि अशाच प्रकारचा अभ्यास मी सुरुवातीपासून करत आलेलो आहे. मी इतरांनासुद्धा किंवा सांगेन किंवा जे आता नव्याने चित्रकला शिकता आहेत किंवा करू पाहतायत तर त्यांनी फक्त असं मोबाईलवरची चित्रांची कॉपी न करता तुम्हाला स्वतःला काय वाटतं हे जर समजा व्यक्त करण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर ते अधिक उत्तम होईल असं वाटतं. त्याच्यामुळे स्वतःला तर आनंद मिळतोच, पण ते पाहणाऱ्याला देखील तेवढाच आनंद मिळतो असं मला वाटतं.
सर, ज्या की आपल्या कलाकृती आहेत, ज्याही व्यक्तिमत्वांनी किंवा आपल्या श्रोत्यांनीही आपल्या काही ज्या काही कलाकृती असतील त्या बघितल्या असतील, तर त्यामधली एक निरागसता असेल, त्यातील काही रंग असतील, त्या रंगपणातील जो काही एक नैसर्गिकता असेल, आकारातील ईश्वरीय अभिव्यक्तीकरण असेल सर, हे आपण निर्माण करण्याचा प्रयत्नच करता सर. हे आपल्याकडनं कसं घडत जातं सर, याविषयी आपण काय सांगाल?
जेव्हा चित्रनिर्मितीला सुरुवात होते तेव्हापासून बिंदू, लाईन, रेषा, रंग, पोत हे सर्व प्रकार त्याच्यामध्ये तर येतातच.
हं, हं. हं.
विविध विषय देखील असतात आणि विविध विषयामध्ये जसं एक व्यक्तिचित्र आहे, प्रत्यक्ष व्यक्तीला समोर बसून केलेलं चित्र, तर त्या व्यक्तिचित्राचं व्यक्तिचित्रण होईल.
हं, हं.
त्यानंतर निसर्गाचं जर समजा तुम्ही चित्र केलं तर ते निसर्गचित्र होईल.
हं.
त्यानंतर वस्तूंना पाहून केलं तर ते वस्तुचित्र होईल. अशा प्रकारचे विविध चित्र असतातच. परंतु त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही डिझाईन्स, संकल्पचित्र, ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग्स किंवा अमूर्त शैली, तुम्ही आता हा अमूर्त हा शब्द तुम्ही काढला, तसं पाहिलं तर हे सगळं अमूर्त आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि तुम्हाला वाटणारे जे काही फिलिंग्ज आहेत ते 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 त्याच्यामध्ये तुम्हाला व्यक्त करायचे असतील तर तुम्हाला काही सांकेतिक त्यांचा आधार घ्यावा लागतो.
हं. हं.
रेषांना एक अर्थ असतो, रंगांना प्रतिकात्मक अर्थ असतो. त्या रेषांचा, त्या प्रतिकात्मक अर्थांचा, त्या पोताचा ज्यावेळेला तुम्ही एखाद्या चित्रामध्ये आविर चित्रामध्ये तुम्ही ते दाखवता किंवा चित्रामध्ये ते मांडता तर तेव्हा ते चित्र अमूर्त का कलेकडे झुकायला सुरुवात होते, ॲबस्ट्रॅक्ट ज्याला आपण म्हणतो तसं ते.
हं, हं.
तर रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी किंवा आणि जे अम अमूर्त आहे परंतु त्याला प्रतिकात्मक अर्थ आहे, अशा प्रकारची जी चित्रशैली असते ती ॲबस्ट्रॅक्ट.
हं, हं.
असे वेगवेगळे विषय आपल्याला त्याच्यामधनं मांडता येऊ शकतात. आणि मी बहुतेक चित्रकलेमधल्या सर्व प्रकारच्या चित्रांचा अभ्यास केला आहे आणि ते काढण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु माझ्या असं लक्षात आलं की जसं जसं मी चित्र तयार करतो तसं मला स्वतःला तर आनंद मिळतोच, पण ते पाहिल्यानंतर इतरांना देखील तो आनंद मिळतो.
हं.
आणि हे बघण्यामध्ये खरोखर एक दैवी देणगी आहे असं मला ज्यावेळेला वाटतं त्यावेळेला खरोखर मी आनंदी होतो.
खूप छान सर. चित्र जर आपल्याला साकार करायचं असेल तर आपल्याला अनेक तंत्रांचा वापर करावा लागतो. आपण सर कॅनव्हास पेंटिंगसुद्धा करता, स्केचिंगसुद्धा करता. हे कशा पद्धतीने केलं जातं किंवा जे पण या कलेविषयी अधिक जाणून घेऊ इच्छितात त्यांना आपण काय सांगाल सर?
चित्राचा एक स्पार्क आपल्या मनामध्ये तयार होतो सगळ्यात पहिल्यांदा.
हं, हं.
ते खूप आवडतं, एखादी वस्तू आवडते, एखादं दृश्य आवडतं, एखादी कधी कधी एखादा साधी अशी बसलेली गाय असेल किंवा म्हैस असेल तर ते खूप अट्रॅक्टिव्ह आणि चांगलं वाटतं आपल्याला.
हं, हं. हं, हं.
तर ते जर समजा करायचं असेल तर ते क्विक स्केचमध्ये करावं लागतं.
अच्छा.
म्हणजे चटकन तिथे ते गाय किंवा एखादा प्राणी जो आहे ते उठून निघून जाण्याची शक्यता असते.
हं.
तर ते आपल्या चित्रामध्ये कसं तुम्हाला करायचं असेल, काढायचं असेल तर त्याला क्विक स्केच करावं लागतं.
हं, हं.
तर तुम्ही कागदावरती पेन्सिलने जर समजा काढलं तर त्याला स्केचिंग किंवा शीघ्रचित्र असं म्हणतात.
हं, हं.
मग त्यानंतर दुसरा एक प्रकार असतो की कोणाला तरी समोर बसवायचं, थांबवायचं त्याला, किंवा बाबा मी तुझा एक स्केच करतो आहे, किंवा मग त्या विशिष्ट पोजमध्ये त्यांना बसवून आपण जर समजा ते चित्र केलं तर ते व्यक्तिचित्र होऊ शकतं.
हं, हं.
परंतु त्याचासुद्धा अभ्यास करण्यासाठी आधी आपल्याला स्केच हे करावंच लागतं.
हं, हं.
म्हणून मला असं वाटतं की स्केचिंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. पेन्सिल हे खूप साधं सोपं जरी समजा माध्यम असलं तरी देखील ते आत्मसात करावं आणि त्याच्यामधनं तुम्हाला खूप शिकायला मिळतं. त्याच्यामधनं तुम्हाला प्रपोर्शन त्याचं कसं आहे ते तुम्हाला लक्षात येतं, त्याची पोज कशी आहे ते लक्षात येतं, ॲनाटॉमी कशी आहे ते लक्षात येतं, त्यावर पडलेला छायाप्रकाश कसा आहे ते लक्षात येतं.
हं, हं.
आणि विशेष म्हणजे टोनल व्हॅल्यूज, जेव्हा प्रकाश एखाद्या वस्तूवर किंवा एखाद्या व्यक्तीवरती पडतो आणि तो परावर्तित होऊन आपल्याला तो डोळ्यामार्फत दिसतो, तर वेगवेगळे जे टोन्स असतात, काही पांढरे किंवा काही फिके रंग, काही डार्क रंग, काही गडद रंग, सावल्या, तर या सगळ्यांचं जे संमिश्रण असतं ते थ्री डी रूपामध्ये आपल्याला दिसत असतं, थ्री डायमेन्शनल दिसतं ते, कारण प्रत्यक्ष ते थ्री डायमेन्शनल असतं, आपल्याला तसं दिसतं.
हं. हं, हं. हं, हं.
परंतु चित्रकाराकडे एक मर्यादा असते, त्याला फक्त लांबी आणि रुंदी असलेल्या कागदावरती किंवा कॅनव्हासवरती ते चित्रित करायचं असतं आणि त्या त्रिमितीचा भास त्यांना द्विमितीमध्ये करायचा असतो. म्हणून विविध सर्फेसेस, ज्याला आपण काही कागद म्हणतो, कॅनव्हास म्हणतो, कधीकधी भिंतीवर पण करावं लागतात, त्यांना म्युरल्स असं म्हणतात.
हं, हं, हं.
तर असे वेगवेगळे विषय आणि वेगवेगळे सब्जेक्ट्स आपल्याला सुचत राहतात.
काही कलाकृतींची प्रदर्शनीसुद्धा, ती पण कशा पद्धतीची कलाकृती आपण तिथे केलेल्या आहेत त्याविषयी आपण काय सांगाल सर?
हो हो हां. तर जेव्हा चित्रनिर्मिती होते, चित्रनिर्मिती झाल्यानंतर ती इतरांपर्यंत पोचावी, जे कला समीक्षक आहेत, कला जाणणारे आहेत किंवा कलेचा आस्वाद घेणारे रसिक आहेत, त्या रसिकांपर्यंत पोहोचावं असं प्रत्येकाला वाटत असतं.
हां. हं, हं.
तर त्याच्यामुळे मग माझ्या कलेचे प्रदर्शनं काही बरेच झालेले आहेत, काही ग्रुप शो झालेले आहेत, काही सोलो शोज झालेले आहेत.
हं, हं.
संभाजीनगर येथे रमा इंटरनॅशनल हॉ हॉटेलमध्ये माझे दोन तीन एक्झिबिशन्स झालेत.
हं, हं.
मुंबईला जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये झालेले आहेत, बजाज आर्ट गॅलरीमध्ये झालेले आहेत आणि इथे अकोल्यामध्ये देखील बरेच कलाकृती माझ्या लागलेल्या आहेत. जसे म्युरल्स म्हणजे उत्थित शिल्प ज्याला असं म्हणतो, म्हणजे भिंतीपासून पुढे आलेले जे शिल्प असतात अशा प्रकारचे शिल्प देखील मी बरेच केलेले आहेत.
हं, हं.
थ्री डायमेन्शनल स्कल्पचर्स देखील बरेच झालेले आहेत. तर इथे गोरक्षण संस्थेला जे जे गेट आहे त्याच्या बाजूला असलेलं जे काही म्युरल आहे किंवा तिथे असलेल्या एक दोन स्कल्पचर्स आहेत, तर त्या स्कल्पचर्सची संकल्पना आणि ते माझ्या हातून घडलं हे याचा मला खूप आनंद होतो.
हं, हं. हं, हं. हं.
अकोल्यामध्ये आणखीन असे बरेच आहेत, पेंटिंग्ज आहेत, काही वैय वैयक्तिक संग्रहामध्ये आहेत, काही असे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा आणखीन इथे एक शिवाची मूर्ती आहे, ती देखील ते ते स्कल्पचर्स माझ्या हातून घडलेत.
बरेच असतील. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
बाहेरगावी देखील बरेच स्कल्पचर्स आहेत.
अनेकांनी गौरक्षण रोडला जी पण कलाकृती आहे तिथे ती बघितली असेल, पण त्यांना माहीत नसेल की ती आपण केलेली आहे. या अनुषंगाने आज माहिती पण होत आहे.
<laughs> हां
आपण पण बऱ्याच काही ज्या कलाकृती आपल्या अकोल्यामध्ये पण केल्या आहेत त्या पण या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या श्रोत्यांना माहिती होत आहेत.
हो हो.
सर, एक तुम्ही आता उल्लेख केला की तुमच्या कलाकृतींचं प्रदर्शन कालाघोडा फेस्टिवल असेल, जहांगीर आर्ट गॅलरी असेल, कलाकाराचं जेव्हा प्रदर्शनी इतक्या मोठ्या मंचावरती होतं तिथं, तर तेव्हा असं वाटतं आपल्याला की आपण जे काही करत आहोत आपल्या प्रयत्नांना इथे कुठेतरी एक ईश्वरीय फळ प्राप्त झालं आहे. तर तो एक अनुभव आपल्या श्रोत्यांना कशा पद्धतीने विशद कराल सर?
एक खूप मनोरंजक घटना मला तुम्हाला सांगावीशी वाटते. रमा इंटरनॅशनलमध्ये ज्या वेळेला माझं प्रदर्शन, माझ्या चित्रांचं प्रदर्शन सुरू होतं, त्यावेळेचे जवळजवळ मी पंधरा ते सोळा चित्र माझे होते आणि ते सर्व चित्र रसिकांना आवडलेत आणि ते सगळेच्या सगळेच त्या प्रदर्शनामधून विकले गेलेत.
हं. हं, हं.
त्यापैकी एक होतं माझं केव नावाचं पेंटिंग, ज्याला राज्य पुरस्कार प्राप्त झाला होता. तर ते कॅनडाला गेलं.
अच्छा.
तर तर तिथे एक कॅनेडियन गृहस्थ ज्यावेळेला तो आला आणि त्यांनी बघितलं ते चित्र, तर त्या चित्राच्या समोर तो उभा राहिला आणि त्याला तो स्तब्ध झाला. तो मला म्हणे की मी हे चित्र पाहून खूप आनंदित झालो आहे म्हणे, आणि या चित्रापासून मला दूर होणं काही शक्य होत नाही, कारण मी हिप्नोटाईज झालो आहे म्हणे. तेव्हा मलासुद्धा आश्चर्य वाटलं की आपलं म्हणजे रंगांच्या फटकारामध्ये इतका फोर्स किंवा इतकी ताकद असू शकते का, याचं मलासुद्धा आश्चर्य वाटलं. ते मला म्हणाले की मी हे चित्र घेऊन जाऊ शकतो का? म्हटलं हो, हे रसिकांसाठीच आहे. आणि मग ते चित्र त्यांनी ते कॅनडाला नेलं. आणि ते आता एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्या चित्रासमोर बसून ते मेडिटेशन करतात असा मला नंतर त्यांचा मेसेज आला.
बरं.
त्यांना ते एखाद्या विशिष्ट अवस्थेपर्यंत घेऊन जाण्यासाठी ते एक माध्यम म्हणून त्यांनी ते निवडलं.
हं, हं.
तर हे हे कलेचं फार मोठं स्थान आहे. म्हणजे हे फक्त मी चित्र तयार केलं आहे म्हणून नव्हे, परंतु कलेला तितकी तितकी मोठी आहे, कारण कला ही परमोच्च बिंदूवरती ज्यावेळेला पोहोचते किंवा ती ज्यावेळेला अशा प्रकारचे काही चित्रनिर्मिती होते, तर ते चित्र खरोखर दैवी असतात असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं, हं. आणि ही ईश्वरी देणगीच असतं, कारण सहज कोणाला ते जमत नाही सर.
हो हो हां, कारण ज्यावेळेला चित्र तयार करत असताना बरेचदा मला भान राहत नाही की मी काय करतो आहे किंवा कसं आहे, ते आपोआप होऊन जातं, माझ्या हातून घडतं ते.
हं, हं.
तर ती एक दैवी शक्ती कदाचित माझ्या हातून ते करून घेत असेल. मी एक माध्यम म्हणून त्यावेळेला असतो.
समोर रंगांचं पॅलेट असतं, ब्रशेस असतात, नाईफ्स असतात, टूल्स असतात, पण कोणते रंग सिलेक्ट व्हायचे आहेत, कोणते कोणते ब्रश वापरायचे आहेत, नाईफ वापरायचे आहेत, हे आपोआप ते घडत जातं. आणि बऱ्याचदा मी पण आश्चर्यचकित होतो की हे चित्र मी तयार केलं आहे का असं मला वाटायला लागतं. कारण ते चित्र तयार होत असताना एक वेगळा आनंद तर असतोच, परंतु ती चित्रकृतीसुद्धा बघताना मी एक त्रयस्थ म्हणून कदाचित बघत असेन. मी अब अभ्यास तर केलेला आहे, परंतु ते चित्र ज्यावेळेला प्रत्यक्षामध्ये उतरतं त्यावेळेला तो जो फोर्स असतो, तो जी ती जी गती असते किंवा तो जो एक दिव्य अनुभव असतो, तो शब्दामध्ये मांडणं फारच कठीण असतं, व्यक्त नाही करता येत.
हं, हं. हं, हं. तो व्यक्त करताच येत नाही. सर, सामान्यतः आपण बघतो सर की कुठे एखादी चित्रकला प्रदर्शनी असेल, सामान्य एखादं व्यक्तिमत्व जातं, विविध काही कलाकृती आहेत आपण ते बघतो, पण सामान्य व्यक्तिमत्वाला ते कळत नाही की आपण नेमकं काय बघावं यातनं. सुंदर आहे आपण एवढं म्हणतो फक्त, पण ती कलाकृती कशी बघावी त्याला पण एक अंतर्मनच लागतं का ते समजण्यासाठी?
हा नाही, बरं तर काय होतं की सर्वसामान्यांना चित्रकलेमधलं जरी समजा टेक्निकली काही माहिती नसलं तरी पण एखादं चित्र मनाला भावतं, ते चित्र चांगलं वाटतं आहे.
हं, हं. हं.
याचं कारण असं असतं की तुम्ही निसर्गातून बऱ्याच गोष्टी घेत असतात.
हं, हं.
या निसर्गातल्या ज्या गोष्टी आहेत त्या ज्या वेळेला चित्रामध्ये तुम्हाला दिसायला सुरुवात होते तर त्यावेळेला ते चित्र तुम्हाला ते आवडतं, म्हणजे रसिकांना ते आवडतं. तर असं हे चि निसर्गाचं रिफ्लेक्शन ज्याच्यामधून असेल किंवा मानवी अभिव्यक्ती ज्याच्यामध्ये असेल अशा प्रकारची चित्र वि विशिष्ट असा विस्मयकारक त्याच्यामध्ये नाट्यमय अशी रंगसंगती असेल किंवा प्रकाश आणि छायाचित्रणाचा अभ्यास केलेलं ते चित्र असेल तर अशा कलाकृती चटकन नजरेमध्ये भरतात आणि त्याच्याकडे रसिक प्रेक्षक आकर्षित होतो.
हं.
मग आता हे चित्र तयार करत असताना चित्रकाराने देखील निसर्गामधनंच काही ना काहीतरी घेतलेलं असतं आणि त्याचं ते प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये केलेलं असतं.
हं, हं.
जसं जसं तुम्ही चित्रकलेमध्ये पारंगत होता म्हणजे काय करता की सतत सराव ज्यावेळेला तुम्ही करता, सतत प्रॅक्टिस करता, सतत अभ्यास करता की हा छाया कशी पडली आहे, प्रकाश कसा पडला आहे, रिफ्लेक्टेड लाईट कसा पडलेला आहे किंवा त्याचं रूप कसं आहे, त्याचा आकार कसा आहे, त्याचं बसण्याची ढब कशी आहे किंवा याच्यामधलं वैशिष्ट्य काय आहे, ते नेमकं हेरून ज्या वेळेला कागदाच्या किंवा कॅनव्हासच्या विशिष्ट मर्यादा असलेल्या आकारामध्ये ज्या वेळेला ते मांडलं जातं तर म्हणजे मला असं वाटतं की त्यावेळेला चित्रकार स्वतःचं सर्वस्व पणाला लावलेलं असतं त्यांनी आणि ते जास्तीत जास्त चित्र चांगलं कसं दिसेल असं ज्या वेळेला तो दाखवतो त्यावेळेला ते चित्र इतरांना देखील खूप आवडायला सुरुवात होते असं वाटतं मला.
हं, हं. तितकंच ते त्याला भावायला लागतं. सर, आपण आता बघतोय की आजची हल्लीची जी पिढी आहे त्या पिढीतही काही युवा कलाकार घडत आहेत, पण बऱ्याचदा असते की चित्रकला या कलेकडे बघण्याचा तो पालकांचा एक जो काही दृष्टिकोन आहे तर थोडासा त्याला शालेय शिक्षणाला ते जास्त महत्त्व देतात, तसं कला ही कुठलीच कमी नसतं. आपण बघितलं आहे की अनेक कलाकार वेगवेगळ्या कलाक्षेत्रातनं पुढे आलेले आहेत. पण जेव्हा शालेय जीवनामध्ये एखादा विद्यार्थी घडत असेल तर त्या पालकांनाही, त्या शिक्षकांनाही तुम्ही काय आव्हान कराल सर, की कशा पद्धतीने त्याच्यातली ती सुप्त कलागुण आहेत ते बाहेर येऊ द्या आणि एक चांगला कलाकार घडू द्या?
बरोबर. चित्रकला ही प्रत्येक विषयाला आवश्यक आहे असं मला वाटतं आणि प्रत्येक विषयामध्ये चित्रकलेचा अंतर्भाव तर असतोच. कोणतेही क्षेत्र घ्या, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा आणखीन इतर कुठलेही असेल, मॅथमॅटिक्स मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला भूमिती करावी लागते, इंजिनिअरिंग ड्रॉइंगमध्ये तुम्हाला वेगवेगळे ड्रॉइंग्स करावे लागतात, मेडिकल सायन्समध्ये देखील वेगवेगळे ड्रॉइंग्स करावे लागतात.
मॅथमॅटिक्स असो. हम्म.
आता आणि त्या तुम्ही जर समजा त्या आकृत्या काढल्या तर त्या आकृत्यांना विशिष्ट मार्क्स जास्त दिल्या जातात असंही आहे.
हम्म, हम्म.
कारण चित्र जे आहे ते दहा शब्दांमध्ये जे व्यक्त होत नाही किंवा शंभर शब्दांमध्ये जे व्यक्त होत नाही ते एका चित्रामध्ये आपण सांगू शकतो. तर याचा अभ्यास जर समजा विद्यार्थ्यांनी केला तर ते जास्त चांगल्या रीतीने ते समजावून सांगू शकतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येकजण हा चित्रकार असतोच, पण त्या चित्रकलेचा अभ्यास जर समजा व्यवस्थितपणे केला, छोटे छोटे मर्म जे आहेत ते लक्षात घेतलेत, सहजपणे कोणी पण ते चित्र चांगल्या रीतीने काढू शकतात.
हम्म.
तर चित्रनिर्मिती आणि चित्र समजणं किंवा हे हे या दोन्ही गोष्टी थोड्या वेगळ्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म,
म्हणजे चित्रनिर्मितीच केली म्हणजे चित्रकार होतो असं नाही, कारण प्रत्यक्ष जीवनामध्ये चित्रकलेशी संबंधित अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण अंगीकारत असतो. आपण स्वतःचे कपडे, कलर स्कीम कशी असायला पाहिजे, आपल्या फर्निचरचे रंग कसे असायला पाहिजेत, आपल्या घराचे रंग कसे असायला पाहिजेत, हे आपण नेहमी बघत असतो.
हम्म.
आपण तशा प्रकारचं कलर ॲप्लिकेशन करतो त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
म्हणजेच की चित्रकारिता तुमच्या जीवनामध्ये आहेच, प्रत्येक ठिकाणी ते चित्रकला असतेच आणि चित्रकलेला तेवढं महत्त्व आहे.
बरोबर.
म्हणूनच आपण अतिशय चांगल्या रीतीने आपलं जीवन जगू शकतो. प्रिंटेड चित्र लावण्याच्या ऐवजी जर समजा हाताने तयार केलेलं जे चित्र आहे ते जर समजा भिंतीवरती असेल तर तो जिवंतपणा जो असतो तो संपूर्ण भिंत किंवा त्या घराला एक वेगळा एक लुक देत असतो, त्याच्यामध्ये एक चैतन्य निर्माण करत असतो असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
हे चित्रांच्या विषयीची आवड जी आहे ती वाढायला हवी असं मला वाटतं.
तर पालकांनीही हे लक्षात घ्यायला हवं की ज्याही पालकांची मुलं चित्रकला ही कला अवगत करू इच्छितात, त्यांना वाटतं की आपण पण चांगलं चित्रकार व्हावं, तर त्यांना थोडंसं पुढं जाऊ द्यायला हवं.
करेक्ट.
शाळेने त्यांना थोडंसं एक प्रोत्साहन द्यायला हवं.
हां, हल्लीचे पालक आता तसेही सजग झालेलेच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
विद्यार्थ्यांकडे त्यांचं लक्ष असतंच.
ते आपल्या पाल्यांना खूप चांगल्या रीतीने मटेरियल किंवा जे साधनसामुग्री आहे ते घेऊन देऊ शकतात, परंतु नेमकं काय शिकायचं आहे किंवा काय करायचं आहे ह्याचा तपास विद्यार्थ्यांनी पण करायला हवा आणि त्यांना मदत करायला हवी त्यांच्या पालकांनी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
नेमकं आता त्याच्यामध्ये कोणते गुण आहेत विद्यार्थ्यांमध्ये, की हा इंजिनिअरिंग ड्रॉइंग छान करतो आहे का, मग इंजिनिअरिंगचे त्याच्यासाठी लागणारे जे काही साधनसामुग्री आहे किंवा वैशिष्ट्यपूर्ण चित्र कसे तयार करायचे याचा त्यांनी अभ्यास केला तर तो आणखीन अधिक छान चित्र तयार करू शकेल.
हं. हं, हं. बरोबर.
तो फक्त चित्रकारितेमध्ये जर समजा पारंगत असेल तर त्याला तशा प्रकारचे साधनसामग्री पुरवली तर तो अधिक आणखीन चांगला करू शकेल.
हं, हं.
कारण की मला मला आठवतं की माझ्या लहानपणी ज्यावेळेला माझ्या आईवडिलांनी मला अशी रंगपेटी किंवा हे कर रंगांचं साहित्य ज्यावेळेला दिलं त्यावेळेला मला झालेला जो आनंद होता तो अवर्णनीय आहे.
बरोबर.
आणि त्याचं त्याची परिणिती आज मला हे लक्षात येते की हे सगळं जे काय आहे हे त्यांच्या या आशीर्वादामुळे, त्यांच्या प्रोत्साहनामुळे झालेलं आहे.
हं.
आणि तो सतत अभ्यास माझ्याकडनं होत गेला आणि ही सर्व चित्रकलेची देणगी आहे. माझ्या माझं जे काही ओळख आहे, माझे जे काही चित्र चित्रांची ओळख आहे ही देखील चित्रकलेचीच देणगी आहे.
बरोबर.
कारण की चित्रकलेची साधना, चित्रकलेची आराधना, त्याच्यामध्ये असलेलं सातत्य हे ज्यावेळेस मी सतत करत राहतो तर त्यावेळेला आज म्हणजे माझं वय जरी समजा बहात्तर वर्षाचं असलं तर तरी देखील मला अजूनही असं वाटतं की आपण मोठी चित्र तयार करू शकतो, आपण छोटी चित्र तयार करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारची चित्र तयार करू शकतो.
हं.
तर ही जी स्फूर्ती असते ही या चित्रकलेमधनंच मला मिळालेली आहे.
बरोबर. सर, आपण कुठल्याही कलेमध्ये जेव्हा आपण पूर्णपणे समरस होऊन जातो तर तेव्हा असं वाटतं की आपल्याकडनं आणखी आणखी अनेक अनेक गोष्टी घडत जाव्यात.
घडत जाव्यात.
तिथे वय हे आपल्यासाठी क्रायटेरिया नसतोच सर.
वय ह्या क्रायटेरियाच नसतो तिथे.
सर, आणखीनही जाता जाता आपल्या श्रोत्यांना चित्रकला या कलेविषयी काय सांगाल सर?
तुम्ही निसर्गावर प्रेम करा.
हं.
निसर्गामध्ये असलेले जे काही घटक आहेत, जे काही रंग आहेत, जे काही दृश्य आहे ते तुम्ही आत्मसात करण्याचा प्रयत्न करा, ते त्याचे समरस व्हा. आणि स्वतः मानव देखील हा एक निसर्गाचाच भाग असल्यामुळे त्याच्या हातून जर समजा त्याला चित्रकाराला एक वैशिष्ट्यपूर्ण अशी एक देणगी दिलेली असेल की तो क्रिएट करू शकतो, तर त्यांनी देखील निसर्गाशी संबंधित असलेले असे अनेक चित्र तयार करावेत, अनेक चांगले चांगल्या चित्रांमधून चांगले संदेश द्यावेत आणि पॉझिटिव्हिटी कशी निर्माण होईल याच्याकडे आपण सातत्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं.
कारण की आपल्या आसपास अनेक अशा घटना घडतात किंवा अशा अनेक गोष्टी असतात की ज्यानेमधून नैराश्य येण्याची शक्यता असते, परंतु नैराश्याला दूर करण्यासाठी चित्रकला हा अतिशय सुंदर असं माध्यम आहे असं मला वाटतं.
हं.
छान चित्र बघावीत, छान वाचन करावं, छान पुस्तकं वाचावीत आणि त्याच्यामधनं निर्माण होणारी जी चित्र आहेत ती चित्रप्रदर्शन आणि चित्रसाक्षरता या संपूर्ण समाजामध्ये यावी असं मला वाटतं. सर्वांना चित्रकलेविषयी समजायला हवं, त्याच्याविषयी प्राथमिक माहिती जी आहे ती असायला हवी आणि त्यासाठी चित्रप्रदर्शन बघायला हवी, त्याच्यावर चर्चा व्हायला हवीत, त्याच्यानंतर अशा काही संमेलनं छोटी छोटी व्हायला हवीत आणि त्याच्यामधनं चित्रकलेला किंवा चित्रकलेच्या विषयाला गती मिळेल, त्याला वाढ होईल आणि ते सर्वांना आवडती होईल असं मला वाटतं.
हं, हं. आणि ही चित्रकलेचा जो वारसा आहे हा पुढे समृद्ध होत जाईल निश्चितच.
तो नक्कीच नक्कीच मला खात्री आहे.
सर,
अनेक विद्यार्थी मला भेटतात, अनेक विद्यार्थी मला माझ्याशी चर्चा पण करतात, तर त्यांच्या या चर्चेतून असं दिसतं आहे की आता पुन्हा चित्रकलेला फार चांगले दिवस यायला सुरुवात झालेली आहे. मोबाईल वगैरे जरी समजा आपण म्हटलं तरी पण तुम्हाला हे माहिती पुरवणाऱ्या देखील ही यंत्रणा आहे.
माध्यम आहे. हं.
त्याच्यामधनं तुम्हाला चांगल्या प्रदर्शनाविषयी माहिती मिळते, चांगल्या श शिल्पांची, चांगल्या चित्रांची, चांगल्या माध्यमांची, नवीन नवीन येणाऱ्या शोधांची, वेगवेगळे टूल्स आहेत ते त्या ते सगळं तुम्हाला ते या मोबाईल माध्यमातूनच मिळतं.
हं, हं.
तर असं हे शिक्षण सातत्याने पुढे जावं, सर्वांगाने बहरावं, सर्वांगाने फुलावं असं मला वाटतं. स सर्व चित्रकारांना, भावी चित्रकारांना आणि सर्वांना शुभेच्छा मला द्यायच्या वाटतात.
पिंपळे सर, आपण इथे आलात आणि चित्रकलेविषयी अनेक बाबींची जी उखल केली आणि एकदम विस्तृतपणे याविषयी आपण जे मार्गदर्शन केलं ते निश्चितच पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आपल्या सर्व श्रोत्यांसाठी एक प्रेरणादायी असेल अशी आपण आशा व्यक्त करूया आणि इथे थांबूयात. तुम्ही इथे आलात सर, त्याकरिता मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.